बिबट हल्ला आणि या बिबट हल्ल्याच्या निषेधार्थ चालू असलेलं जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर आणि तालुक्यातील सर्वच तालुक्यातील खरं तर शेतकरी माता भगिनी आणि शेतकरी बंधू, सर्वप्रथम या हल्ल्याचा मी मनापासून निषेध करते. आजचा हा जो भव्य रस्ता रस्ता रोको आहे हा कोण्या एका पक्षाचा नाही, हा फक्त आणि फक्त शेतकरी राजाचा आहे. कारण दिवसा ढवळ्या या समस्येला तोंड जो देतो तो माझा बळीराजा आहे. आणि मला वाटतं ही दुःखद घटना आज इथे घडलेली आहे. आपण जर बघितलं तर प्रशासन सातत्याने सांगतंय, जेव्हा पहिला बिबट हल्ला झाला त्याच्यानंतर अनेक बैठण्या बैठका प्रशासनाने घेतल्या, त्यापैकी अनेक बैठकांना आम्ही उपस्थित होतो. त्या बैठका याच्यासाठी होता की बिबट हल्ला होणार नाही याच्यासाठी आपण काय काळजी घ्यायची, मग रस्त्याने एकटं जाऊ नये, रात्री जाऊ नये, बरोबर ना? अनेक उपाययोजना आपल्याला प्रशासनाने सांगितल्या. पूर्वी हा बिबट्या जंगलात असायचा, त्याचा अधिवास जंगल होता, कालांतराने त्याचा अधिवास आपली शेतामध्ये होता आणि आता त्याचा अधिवास आमच्या उंबरठ्यामध्ये आलाय. आता आम्ही कुठे जायचं, आता आम्ही कुठे लपायचं? ज्याने लपायचं होतं तो राजरोस फिरतोय आणि ज्याने दिमाखात मिरवायचं, ज्याने कष्ट करायचंय त्याला आज लपायची वेळ आलीये. हा शिवण्याचा एक, एक एकटीचा प्रश्न नाही. आज आमची कुमशेतची जी चिमुरडी होती, अभ्यास करत होती अंगणामध्ये, आई बा समोर बसलेली होती आणि तिच्या नरडीचा घोट बिबट्याने घेतला. रक्ताचा थारोळा आजही तिथे आहे, तुम्ही जाऊन बघा. आमची सुजाताताई डेरे पिंपरी पेंढारची सदतीस वर्षाची आमची ती ताई, दोन मुलं आहेत सोन्यासारखी, सकाळी साडेसहा पावणे सहाच्या दरम्यान प्रातविधीसाठी बाहेर गेली आणि बिबट्याने तिच्यावर हल्ला केला आणि तिथून ती फरफडत सोयाबीनच्या वावरात नेली. आमच्या दाजीने काठीने प्रयत्न केला पण काहीच झालं नाही, काहीच कर हाती काही आलं नाही. आमची ताई देवाघरी गेली होती. आज आमची शिवन्या आजोबांना पाणी घेऊन चालली होती, पाण्याचा तांब्या घेऊन चालली होती आजोबांसाठी आणि शेवटचं पाणी पाजण्याची वेळ आजोबांवर आज आली. मला सांगा, हे दिवस कोणासाठी आहेत, हे दिवस कोणावर कोणामुळे आले आहेत, याचा विचार प्रशासनाने करायचा आहे. कोणत्याही उपाययोजना आणि काळजी आता आम्ही करणार नाही, आता तुम्ही करायची बिबट्यांची काळजी, आम्ही काय करू ते करू, जे आम्हाला वाटेल ते बिबट्याच्या बाबतीत आम्ही करणार आहोत. कारण शेड्यूल वन शेड्यूल टू आम्ही काही शेतकरी वर्ग जाणत नाही, ते तुम्ही जाणता. कोल्हापूरच्या हत्तीनीवर प्रसंग आला, आला की नाही?
सर्वजण एकवटलं, अख्खं कोल्हापूर एकवटलं, कोर्टातून तिची सुटका केली. हा, आज एका हत्तीसाठी आज एक इतकं कोल्हापूर एकवटलं, आम्हाला अभिमान आहे. मग आज आमच्या बिबट्याच्या विरोधात तुम्ही लढू शकत नाही? आज आमचा बिबट्या आमचे हल्ले घेत करतोय. आज दिवाळीचे दिवस आहेत ना, पूर्वीच्या दिवशी काय करायचो आपण? दिवाळीच्या दोन दिवस आधी साफसफाईमध्ये या माता भगिनी सगळ्या बिझी असायच्या, साफसफाई असायच्या, दिवाळीचं फराळ असायचं. आज आम्ही जीवाच्या आकांतापोटी इथे येऊन बसलोय जीव वाचवण्यासाठी. दिवाळीचा शोक आम्हाला राहिला नाही, आज आम्हाला आमच्या जीवाची भीती वाटते. मध्ये काय सांगितलं? दोनशे पिंजऱ्यांची तयारी आहे. अहो बिबटेच तीन हजार आहेत, दोनशे पिंजरे पुरणार कोणाला? माणिकडोह मध्ये जे रेस्क्यू सेंटर आहे आता त्याची क्षमता वाढून ऐंशी झाली. तीन हजाराचे बिबटे आहेत. माझं तर म्हणणं आहे पन्नास नाही, अख्ख्या माणिकडोह रेस्क्यू सेंटर मधले सगळेच्या सगळे बिबटे तिकडे त्या वंताराला न्या, सगळे बिबटे वंताराला न्या. तुमचं रेस्क्यू सेंटरची उपाययोजना आम्ही अजून ऐकतोय, ऍडव्हान्स चालू आहे चालू आहे, एवढं झालं का नाही याचं उत्तर द्या. आजपर्यंत त्याचं सुधारित जे काम होतं, जी सुधारित क्षमता करायची होती ती का नाही झाली? अनेकांचा तर लेखाजोखा नाही, कोण करणार याची काळजी? प्रशासन सातत्याने बैठका घेत आहे, पण या बैठकांची अंमलबजावणी पण तितक्या फास्ट व्हायला पाहिजे तितकी झालेली नाही. आणि म्हणून आज या शेतकरी वर्गाला सर्व सोडून आज इथे रस्त्यावर उतरावं लागतंय. मला वाटतं मी कामानिमित्त बाहेर असते, रोज फिरत असते, घरी जरी आले, आज माझा मुलगा देखील मी आणलाय, काल देखील मी घराबाहेर असायचो. आम्ही जेव्हा माता भगिनी आपण घराबाहेर बसायचो, मुलं अंगणात खेळत असली की आनंद वाटायचा. मुलांनी अंगणात जाऊ नये असं वाटतं, मनामध्ये धस होतं, माहिती नाही बिबट्या कुठून येईल, कधी.